ह्यामध्ये मोहोळ एक नंबरवर निवडून येणार म्हणजे येणारच. कमीत कमी 50,000च्या पुढे येतील.
एकतर्फी होईल धंगेकर पंजा.
BJPचा कमळ.
काय मोहोळांचं लॉकडाऊन काळच्या काळातलं, कोविड काळातलं काम आहे, जनतेपर्यंत गेलेले आहेत ते.
एक आशा आहे की मोदी सरकार पुन्हा एकदा निवडून येईल.
काँग्रेस सरकार यावं असं वाटतं, कारण मोदी सरकारने की काही कामं चांगली केलीत, पण महागाई खूप वाढवलेली आहे.
इथं धंगेकर म्हणून आहे, मोहोळ आहेत आणि मोरे म्हणून आहेत. ह्यामध्ये मोहोळ एक नंबरवर निवडून येणार म्हणजे येणारच. कमीत कमी 50,000च्या पुढे येतील. हे ना एकतर्फी नाही होणार. वंचितला आता मोरेंनी पाठिंबा दिल्यामुळे ती मतं तिकडं डायव्हर होतील. वंचितकडे जे मतं मोरेंची जे आहेत तिकडे डायव्हर होतील, त्यामुळे धंगेकरची मतं कमी होणार. ॲक्च्युअली ते कमीच होतील ते. त्यामुळे वन साईड हा मोहोळ 50 ते 60 हजार नक्की 101% येणार.
आणि भारताचं सरकार
BJP येणार. कमीत कमी त्या 350च्या आसपास येतील BJP.
अच्छा सर, लोकसभेची निवडणूक चालू आहे, देशाला तुम्हाला कोणतं पद हवं असं वाटतं?
सध्या मोदीचं काम बघता मोदी सरकारच आपल्याला 2024ला यावं अशी अपेक्षा आहे आणि पुण्यातून आपण BJPचा चांगला उमेदवार दिलेला आहे असं मला वाटतंय. तरी BJPची निवडून यावं असं आपल्याला वाटतं.
अबकी बार 400 पार हे त्यांचं ध्येय होईल का सर?
होईल, बऱ्यापैकी होईल असं वाटतंय, कारण त्यांचे काम आणि रस्त्याचे प्रोजेक्ट वगैरे बघता आणि सर्व अटल सेतू वगैरे बघता असं एक आशा आहे की मोदी सरकार पुन्हा एकदा निवडून येईल.
पुण्यातली लढत एकतर्फी होईल का चुरशीची?
चुरशीची होईल, कारण काँग्रेसमधून धंगेकर आहेत आणि मुरलीधर मोहोळ सॉरी आणि वसंत मोरे. हां,
माहिती का आपल्याला?
एक धंगेकर माहिती आहे आणि मोरे आणि एक मोहोळ. हां,
तर कशी होईल निवडणूक यावेळेची?
एकतर्फी का चुरशीची?
एकतर्फी होईल, धंगेकर पंजा.
आणि भारतामध्ये पुन्हा सरकार येईल?
भारतामध्ये सरकार तर सांगता येणार नाही, पण बहुमत कुणाला मिळणार नाही.
अच्छा, म्हणजे ते 400 पार आकडा हा पूर्ण होणार नाही?
नाही नाही, होऊच शकत नाही.
पुण्यातून धंगेकर का, म्हणजे काय असं?
त्याचं काम चांगलं आहे असं.
इथं मोहोळ आले नाही तुमच्यापर्यंत, पोहोचलं नाही का?
नाही, तसं काय नाही, पण त्याचं काम चांगलं आहे, निस्वार्थी आहे.
कोणता वार्ड आहे?
कसबा.
तीन धडाडीचे नेते आहेत, त्यांनी उमेदवारी भरली आहे, त्यांचे नाव आपल्याला माहिती आहे का?
हो, मुरली मोहोळ, धंगेकर आणि आहे मोरे, वसंत मोरे, मोरे मोरे.
तर कसं वाटतं ह्या वेळेस, मग कसं होईल
पुण्यातली लढत चुरशीची होईल का एकतर्फी होईल?
एक मोहोळ येतील ना मोदींच्यामुळं, मोदींचं हे होऊन कामामुळं त्यांना फायदा होईल त्यांना.
मोहोळ येतील असं आम्हाला अंदाज आहे.
मग मोदींचं विजन आहे अबकी बार 400 पार, हे पूर्ण होईल का?
तसं नाही सांगतात ते, बाकीच्या अख्ख्या भारतातलं सांगू शकत, हा पुण्यातलं किंवा इकडे.
ते नाही नाही, सगळ्यातलं महत्त्वाचं म्हणजे कसं आहे,
पुण्यातून कोण बाजी मारेल मग?
हा
मोहोळ काय
पुण्यातून बाजी.
मोहोळ मोहोळ.
मोहोळांचं लॉकडाऊन काळच्या काळातलं, कोविड काळातलं काम आहे, जनतेपर्यंत गेलेले आहेत ते, तो महत्त्वाचा विषय आहे.
तीन पक्ष एकत्र आहेत ना आता. अजितदादा पवारांचा पक्ष, परत BJPचा पक्ष आणि शिवसेना हे एकत्र असल्यामुळं पहिले धंगेकर आले होते तेव्हा ते तिन्ही पक्ष एकत्र होते. आता हे तिन्ही पक्ष इकडं आले, त्यामुळं धंगेकरांची जरा थोडी मतं कमी होतील. आता ह्यांना ते त्याचा बेनिफिट मिळेल मोहोळला. आणि सदाशिव शनिवार नारायण कोथरूड हा भाग सगळा बहुतेक म्हणजे ही स्पेशल
सगळ्यात मध्ये कसं आहे, चेहरा बघून लोक आणि मोदींचं हे बघून ते होईल, फरक पडेल, करिश्मा पडेल.
करिश्मा मोदींचा आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. आपल्याला कोण कोण
हो, माहिती आहे. हां,
आहे? नाव काय त्यांचं?
मोहोळ आणि दुसरे काँग्रेसचे काय
धंगेकर.
हां, धंगेकर.
धंगेकर. आपल्याला कोण वाटतं, कोण निवडून येईल किंवा कुणाचं पगडा भारी असेल?
BJPचा कमळ.
म्हणजे काय कारण काय त्याच्या मागे काही असं?
काम चांगलं करत आहे.
अच्छा, मोहोळांचं आणि धंगेकरांचं काही तर कधी येणं वगैरे काही?
ते कामच म्हणजे कामं करायला संधी मिळायला पाहिजे ना. आता सत्ता असली तर संधी येते.
अच्छा, म्हणजे देशात सरकार तुम्हाला कोणाचं हवं आहे म्हणजे?
हां, BJPचं, कारण ते बोललेलं ते खरं करून दाखवतात सध्या. आता पण जे जे त्यांनी सांगितलं ते प्रत्येक गोष्ट खरी करून दाखवतात. सुधारणा किती झाली आहे बघा ना, प्रत्येक गोष्टी तुम्हाला दिसेल.
आणि अजून एक चेहरा निवडून vasantmore म्हणून आले आहेत, त्यांना वंचितून तिकीट भेटलं आहे.
इथं माहिती नाही.
हो. अच्छा, ठीक आहे, चालेल.
माहिती आहे.
काय नाव आहे सांगा.
रवींद्र धंगेकर, vasant more आणि मुरली अण्णा मोहोळ.
तर कोण येईल तुम्हाला असं वाटतंय?
धंगेकर. दुसरं कोण माणूस आहे का? कामाचा माणूस आहे तो, काम करतो घरोघरी जाऊन समस्या.
नाही, बोला.
धंगेकरला फोन केला ना तर ते लगेच फोन उचलतात, किंवा नाही केला तर थोड्या वेळाने आपल्याला परत फोन करतात, काय काम आहे काय नाही. बरं, नुसतं ह्याच वार्डचं नाही, कसबा असू पुढचं कुठलं असू तिथलं पण काम स्वतःहून करतात. आणि आमच्या इथं CC कॅमेरे त्यांनी बसवलेत.
बरं, तर पुण्यामध्ये धंगेकर आणि भारतामध्ये कोण तुम्हाला हवं आहे, कोणा सरकार यावं असं वाटतं?
आम्हाला काँग्रेस सरकार यावं असं वाटतं, कारण मोदी सरकारने की काही कामं चांगली केलीत, पण महागाई खूप वाढवलेली आहे.
ठीक आहे, चालेल.